भरणं गरजेचंच आहे. ह्या देखील जागा भरण्याच्या बद्दलचं नियोजन त्या बाबतीमध्ये करणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण करायचं ठरवलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आपण काही काळजी करू नका. आजचा हा तुम्हा बारामतीकरांचा आज आपला लग्नाची तीथ असताना देखील आपण ज्या पद्धतीनं जमलाय आणि इथं येताना कुणालाही पाचशे रुपये देऊन आणलेलं नाही, सगळे स्वखुशीने त्या ठिकाणी आलेले आहेत. त्याच्यामुळं मला कवी सुरेश भटांची एक कविता आठवते. त्या माझ्या मनातल्या भावना त्यातल्या फक्त चार ओळी आज तुमच्या समोर त्या ठिकाणी सादर कर सादर करतो. रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, डोळ्यात जरी गेली धूळ, थांबण्यास उसंत नाही, येतील वादळे खेटल खेटेल तुफान, तरी वाट चालतो अडथळ्यांना भिवून, अडखळणे पावलांना पसंत नाही, थांबलो नाही थांबणार नाही. महाराष्ट्र त्या ठिकाणी सतत आता पुढे वेगाने जात राहील, त्याबद्दल आपण काही काळजी करू नका. हे करत असताना सर्व घटकांना आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे. पक्षाची वाटचाल ही सर्व जाती, धर्म, पंथ, प्रांत, भाषा, नागरिकांच्या सोबत विकासाच्या वाटेवर आपल्याला न्यायचे. काही लोकांनी आज मंत्रिमंडळामध्ये ज्यावेळेस आपण नावं दिली त्याच्यामध्ये काही मान्यवरांना थोडंसं थांबायला सांगितलं तर काहींनी रोष व्यक्त केला. वास्तविक कधी काही नवीन लोकांना पण संधी द्यावी लागते, कधी काही थोडंसं जुन्यांना पण इथं संधी न देता राज केंद्रामध्ये कशी संधी देता येईल याबद्दल देखील आपण त्या ठिकाणी विचार केलेला आहे. ज्यांना योग्य पद्धतीचा मान सन्मान दिला गेला पाहिजे तो देण्याच्या करता अजित पवार कुठं तसूभर देखील कमी पडणार नाही. परंतु कधी कधी कारण नसताना गैरसमज निर्माण करून त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचं वक्तव्य किंवा वेगळ्या पद्धतीची भूमिका ही त्या बाबतीमध्ये घेणं हे बरोबर नाही. राज्यात कुणावरही अन्याय होणार नाही. माझा मागासवर्गीय असेल, आदिवासी असेल, अल्पसंख्याक असेल, अशा सर्व जाती धर्माच्या बांधवांच्या हक्काचं संरक्षण करणं हे महायुती सरकारचं काम आहे. महिलांना देखील माझ्या समाजामध्ये मान, सन्मान, आदर, संरक्षण, सुरक्षितता मिळेल हे सर्व करण्यात हे महायुतीचं सरकार मधला पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्वात पुढे असेल असा विश्वास देखील मी आजच्या या माझ्या आभाराच्या सभेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो. एकंदरीतच वेगवेगळ्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये रखडलेली विकासाची कामं मार्गी लावणं आणि त्याच्यातून पक्षाचाही राज्यामध्ये विस्तार करणं आणि त्याच्यातून राज्याचं हित जपणं अशा अनेक गोष्टी समोर ठेवून आपण आपली पुढची वाटचाल करणार आहोत. राहिला प्रश्न विचारसरणीचा, आपण सर्वजण विचारांच्यावर ठाम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विचारांशी कधी तडजोड होणार नाही. आपण भाजपबरोबर असलो तरी पक्ष हा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीचंच काम करेल. तुम्हा सर्वांच्या साक्षीनं मी आज या सभेच्या निमित्तानं माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला देखील मी विश्वास देतो, शब्द देतो की विद्यमान सरकारमध्ये काम करत असताना आम्ही ध्येय धोरणांशी, विचारांशी, पक्षहिताशी, महाराष्ट्र राज्याच्या हिताशी कुठल्याही प्रकारची प्रतारणा करणार नाही, ही देखील खात्री मी आपल्याला सगळ्यांना देतो. उलट आपले जे सहकारी पक्ष आहेत त्यांच्यासह संपूर्ण राज्य सरकारला आपल्या महापुरुषांच्या विचारावर त्या ठिकाणी चालण्यासाठी सर्व धर्म समभावाच्या सामाजिक न्यायालय वागण्याच्या करता भाग पाडण्याचं काम आपल्याला सगळ्यांना करायचं आहे आणि त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा निश्चितपणे अग्रेसर राहील. आपली वाटचाल ही स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारावरचीच वाटचाल आहे. संघर्ष करणं, त्याच्यामध्ये संकटाशी लढणं हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा धर्म आहे आणि त्याच्यामुळं सर्व बारामतीकरांना मी या निमित्तानं सांगू इच्छितो की तुम्ही आज मी सगळ्यांना सांगितलं की साधेपणाने घ्या. मध्ये ज्या काही घटना घडल्या त्याच्यामुळे आपण दरवेळेस मिरवणूक काढतो. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून छत्रपती युगपुरुष शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पुढे नतमस्तक होऊन, परंतु ही यावेळेस आपण ती आपली मिरवणूक आपण रद्द केली. मी राजवर्धन आणि बाकीच्या सगळ्या सहकारी मित्रांना सांगितलं की बाबांनो, थोडंसं शांततेने घ्या, फार तिथं हार तुरे वगैरे काही करू नका, कारण आपल्याला त्यांचे मतदारांचे आभार मानायचे आणि ह्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या घटना घडत असताना आपण कुठंतरी हार तुरे घ्यायचे, कुठंतरी काहीतरी स्मृतिचिन्ह घ्यायचं, हे बुद्धीला पटत नाही, हे मनाला पटत नाही आणि त्याच्यामुळं आपण जरा वेगळ्या पद्धतीनं हा सगळा कार्यक्रम करण्याच्या करता प्रयत्न केलेला आहे. त्याच्यातून कृपा करून समज गैरसमज करून घेऊ नका. अजूनही तुम्हालाही शहरात आणि ग्रामीण भागामध्ये वावरत असताना जे काही लक्षात येईल त्या पद्धतीनं तुम्ही पण मला सूचना देत चला. आजचा या घरच्या लोकांना आभाराच्या सभेच्या निमित्तानं मी तुमचं आजपर्यंत मला मिळालेलं प्रेम, तुमचा मला मिळालेला पाठिंबा मला नेहमीच अतिशय एक माझ्यामध्ये ईर्ष्या निर्माण करतो, मला ती प्रेरणा मिळते आणि राज्याच्या विकासासाठी तुमचा हा बारामतीचा सुपुत्र जीवाचं रान करेल, बारामतीच्या मातीशी इमान राखत राज्याचं कल्याण करेल, हा देखील शब्द मी या निमित्तानं देतो. बारामतीचा विकास हाच आपला सगळ्यांचा ध्यास आहे आणि यापुढे देखील तो असेल. परंतु बारामतीच्या बरोबर मी अमोल मिटकरी किंवा कुणी आमदार आले की त्यांना सांगतो की तुम्ही पहा की आम्ही कसं करतो, काय करतो. आम्हाला काही उद्योग नाही म्हणून नाही, परंतु तो पै पै हा सत्कारणी लागला पाहिजे. आपण घरचं जसं काम करतो तसंही काम झालं पाहिजे. आणि त्याच्यामुळं आजचा हा एकंदरीत कार्यक्रम म्हणजे माझ्या घरातल्या मान्यवरांनी, माझ्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांनी, माझ्या जे माझे सहकारी कालच्या निवडणुकीच्या निमित्तानं घरातले पण घटक अतिशय मोठ्या प्रमाणावर राबले आणि बाकीचे पण सहकारी त्या ठिकाणी राबले. परंतु तुम्ही आज ज्या पद्धतीनं मला एक लाखाच्या पेक्षा जास्त मतं देऊन जी पाठीवर थाप मारलेली आहे, माझ्या पाठीशी उभी केलेली ताकद, त्यामुळं आणखी वेगाने आणखी जोमाने मी इथून पुढं आपल्या जिल्ह्यामध्ये देखील काम करून दाखवीन, आपल्या राज्यामध्ये देखील काम करून दाखवीन. आणि बारामती ही मागे मी तुम्हाला सांगितलेली आहे, इतके दिवस बारामती हा महाराष्ट्रातला विकासाच्या बाबतीतला नंबर एकचा तालुका राहिलेला आहे, परंतु पुढच्या पाच वर्षामध्ये हा बारामती देशामध्ये पहिल्या नंबरचा तालुका ठेवण्याच्या करता आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. आणि सर्व बारामतीकरांनी अशाच पद्धतीने प्रेम माझ्यावर राहू द्यावं अशा प्रकारची विनंती करतो. कुणी कुणाबद्दल गैरसमज निर्माण करू नये, कुणी कुणाच्या बद्दल हलक्या कानाने राहू नये. जे काम करतील त्याला संधी देण्याचा बद्दल मी कटाक्षाने त्या ठिकाणी प्रयत्न करत राहील. सुरेश पालवे देखील इथं ज्यावेळेस आले आणि त्यांनी सगळ्यांनी बारामतीचा एकंदरीत रागरंग बघितला, त्यावेळेस मधीच त्यांना वाटायचं नाही नाही आपण लाखाच्या पुढे जाऊ, मधीच त्यांना वाटायचं राव काय सांगता येत नाही, काय बारामतीकर करतील, अशा खूप काही गोष्टी झाल्या. आणि बरेच जण लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांनी वेगळी भूमिका घेतली होती. मी त्यांनाही सांगितलं ठीक आहे, तो तुमचा अधिकार आहे, तो बाबासाहेबांनी तुम्हाला दिलेला, त्याबद्दल आपण काही मनामध्ये शंका कुशंका बाळगू नका. बारामतीकरांनो, मी तुम्हाला दुसरं एक सांगतो, अलीकडच्या काळामध्ये एक संविधानाच्या निमित्ताने सतत महायुतीच्या बद्दल, देशाच्या पंतप्रधानाबद्दल, राज्याच्या आम्हा सगळ्यांच्या बद्दल काही ना काही शंका उपस्थित करण्याचं काम, त्याच्यामध्ये फेक नरेटिव्ह नरेटिव्ह सेट करण्याचं काम ही लोक त्या ठिकाणी करतात. मी आपल्याला सांगतो की अजिबात त्याच्यावर विश्वास ठेवू नका. मगाशी पण कुणीतरी एक मला फोटो त्या ठिकाणी दाखवला आणि त्याच्यामध्ये जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कुणी बदलू शकत नाही हे त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं. आणि आम्ही स्पष्ट बोलणार आहे, खरं बोलणार आहे, आम्ही शब्दाचे पक्के आहोत हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं आपण या कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नका. का मी काँग्रेसवाल्यांना पण विचारलं, मी काही समोरचे राष्ट्रवादीमध्ये आहेत त्याच्यातल्यांना पण काही विचारलं, अरे तुम्हाला कुणी सांगितलं मला सांगा ना, कारण माझ्या सगळ्यांच्याच ओळखी आहेत. आणि आता निकाल असा लागला आणि एवढं एकतर्फी महायुतीचं सरकार आलं तरी आता बरेच जण आलं नाही, आम्हालाही वाटत होतं सगळ्यांनी एकच राहिलं पाहिजे होतं, आपण असंच राहिलं पाहिजे होतं. म्हणजे आता ज्यांनी कामं केली ती जरा राहतायत माग, आणि जे समोर उलट काम करत होते ते अगदी पुढे पुढे घेऊन फोटो काढून दादा माझा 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 काय माझा, मला तर इतकं पण मी ठरवलेलं आहे काही दुखवायचं नाही, आपलं गप बसायचं. परंतु माझी नजर त्यांना सांगते की काय चाललंय माझ्या मनात, पण मी आपलं नक आता खूप काही ताण काढून चालत नाही, पण असं करू नका. मी पुन्हा तुम्हाला सांगतो की आपल्याला नव्या पिढीला योग्य दिशेने न्यायचं आहे. आपले खूप प्रश्न आहेत. आजच केशवराव मला सांगत होते साखरेचे दर कोसळलेले. परवा मी पंतप्रधानांना भेटलो, परवा म्हणजे मध्ये गेलो होतो तेव्हा ते फोटो आलेले तुम्ही बघितले असतील. मी गृहमंत्र्यांना भेटलो, पियुष गोयल साहेबांना भेटलो, त्यांनी सांगितलं आमचं अधिवेशन संपल्यानंतर आपण त्याच्यामध्ये त्या ठिकाणी मार्ग काढू. आज साखरेचे दर कोसळलेले, लोकांची अपेक्षा प्रचंड वाढलेली. आज महाराष्ट्रामध्ये गेल्यानंतर आम्हाला तर अभिमान वाटतो की तिथं सभागृहात लोक सांगतात, त्या दिवशी सदाभाऊ खोतांनी सांगितलं, अरे त्या अजित पवारच्या बारामतीतल्या माळेगाव सोमेश्वरचा भाव जाऊन बघा, ती किती भाव देतात आणि त्यांच्यापेक्षा जास्त रिकव्हरी तुमची असताना तुम्हाला भाव देता येत नाही. अशा पद्धतीनं ते सांगतात आणि समोरचे साखर सम्राट खाली मान घालून त्या ठिकाणी बघतात. परंतु ते जसे खाली मान घालतात तसं माझी पण खाली मान छत्रपतीच्या बाबतीमध्ये माझी जाते. कारण अजून ह्या बरोबरीत मी छत्रपतीला त्या ठिकाणी आणून मी माझा प्रयत्न चाललाय. मी एनसीडीसी मधनं त्याच्यामध्ये मदत केलेली आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी होत आहेत. आणि आता काही काही कारखान्यांनी त्यांचा घास जरूर आम्ही माळेगाव सोमेश्वरनी नऊ हजार मेट्रिक टनाचा घास केला. परवा तर मला वाटतं सोमेश्वरनी उच्चांकच केलेला होता. त्यामध्ये फार माळेगावने केला, सोमेश्वरने केला, चांगलं झालं. भाव चांगला द्या म्हणजे झालं. त्याच्यामध्ये काही काही कारखाने चोवीस हजार metric ton per day crushing करायला लागले. चोवीस हजार. आपल्याला आपल्या माळेगाव आणि सोमेश्वरच्या करता मला जेवढं शक्य असेल तेवढं लवकर करा निरा उपसा सिंचन योजना आणि हे जनाई सिरसाई बंद पाईपलाईन त्याही बद्दल सांगतो की सुप्याच्या जवळ माझ्या दनवाडी आणि काही सहकाऱ्यांना संपतराव जगताप वगैरे यांच्या परिसरामध्ये काहींना वाटतं आमचं पाण्याचं, मी खरोखरी सांगतो सगळ्यांना मदत करत असताना कुणालाही पाण्याच्या बाबतीत मी वंचित ठेवणार नाही. मार्ग काढून देईन, वॉल काढीन, काही करीन, वाटेल ते करीन, परंतु तुम्हाला पाण्याच्या बाबतीत वंचित ठेवणार नाही. त्याच्यामुळे बंद पाईपला कुणी विरोध करू नका. आता ते टेंडर अंतिम टप्प्यामध्ये, आता त्याच्याच मागे आता मला वाटतं कृष्णा खोरे कुणाकडे, राधाकृष्ण विखे पाटलांच्याकडे, त्याच्यामुळं त्यांच्याकडे काही भाग गेला, मला वाटतं गिरीश महाजन यांच्याकडे काही भाग. काय झालं यावेळेस अडोतीस मंत्री, अडोतीस नाही सदोतीस आणि सात राज्यमंत्री. नेहमी काय व्हायचं, अठ्ठावीस जवळपास कॅबिनेट मिनिस्टर आणि बाकीचे साधारण पंधरा एक राज्यमंत्री, आणि मग ती खाती बरोबर यायची. आता बहुतेकांना इतकं एक एक खातं त्या ठिकाणी आलेलं आहे, परंतु हरकत नाही, शेवटी आपल्याला काम करून दाखवायचं आहे, ते काम आपण करून दाखवू, त्याबद्दल आपण काही काळजी करू नका. आणि एक चांगल्या पद्धतीनं उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्तानं देखील आपल्याला सगळ्यांना रिझल्ट दाखवायचे. बारामतीमध्ये देखील अजून अनेक प्रश्न माळेगावमध्ये आणि सगळ्याच परिसरामध्ये पुढं आपल्याला हळूहळू सुपा पण नगरपंचायत करायची माझ्या डोक्यात आहे. अर्थात तुम्हाला सगळ्या सुपाकरांना विश्वासामध्ये घेऊन या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी पुढे जाण्याचं काम करू. कुठेही तुम्हाला अडचणीमध्ये ठेवून, तुम्हाला अंधारात ठेवून, अडचणीत नाही, तुम्हाला अंधारात ठेवून कुठलंही काम या शहराच्या आणि या तालुक्याच्या विकासाच्या करता केलं जाणार नाही, हा देखील शब्द मी या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना देतो. आणि या निवडणुकीच्या निमित्तानं खूप कार्यकर्ते मनापासून त्या ठिकाणी राबले. त्याच्यामध्ये आता सगळ्यांचीच मी आज नावं घेत नाही, कारण काही नावं जर राहिली तर आम्ही काम करून देखील दादांनी आमचं नाव घेतलं नाही असं कुणाला वाटता कामा नये. म्हणून सगळेच जे काही तुम्ही मतदार आहात, जे सगळे माझे महायुती पक्षातले महायुतीमधले सगळे राजकीय पक्ष आहेत, त्याच्या भाजपा असेल, त्याच्यात शिवसेना असेल, त्याच्यामध्ये बाकीचे सगळे घटक असतील, त्या सगळ्यांना पण मी धन्यवाद देतो, त्यांचेही मी मनापासून आभार मानतो. आणि मजबूतीनं आपल्या महाराष्ट्राला आणि आपल्या सगळ्या परिसराला केंद्राच्या राज्याच्या आर्थिक निधीतनं एक इथला सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयत्न आपण सगळेजण त्या ठिकाणी करू. आणि माझ्या डोक्यामध्ये काही गावांना जिरायत भाग म्हणून जो शिक्का बसलेला आहे तो जिरायत शब्द आपल्याला त्या भागातनं काढून टाकायचा आहे. या करताना आता मी कामाला लागलेलो आहे. तुम्ही मला साथ द्या, तुम्ही मला मनापासून त्या ठिकाणी पाठिंबा द्या. कुठंही तुमच्या विश्वासाला मी काम करत असताना तडा जाऊन देणार नाही, हा शब्द देखील मी बारामतीकरांना देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आली कितीही संकटे तरी थांबलो नाही, थांबणार नाही. आदरणीय दादांनी या ठिकाणी हा दुर्दम्य आशावाद व्यक्त केलेला आहे. येणाऱ्या पाच वर्षामध्ये या देशातला सर्वात प्रगत तालुका, सर्वात विकसित तालुका म्हणून एक नंबरच्या क्रमांकावर या तालुक्याला मी नेणार. आणि दादांच्या या वाक्यावर तमाम बारामतीकरांचा आमचा विश्वास, जो आशीर्वाद या बारामतीकरांनी गेल्या पस्तीस वर्षांपासून आपल्या खांद्यावर जी जबाबदारी.
नमस्कार. तर अजितदादांचा आज आपण सत्कार बघितलेला आहे. या सत्काराचे अ, समारंभासाठी कमीत कमी पंचवीस हजार लोक येणार होती आणि त्या पद्धतीने लोक बहुत अ, खूप साऱ्या संख्येने इथं आले होते. आपण त्याचा आपण ए आर एस न्यूज बारामतीतून एकमेव channel A R S news आपला राजेश शिंदे हा या नावाने असून आपण त्या चॅनलचा लाईव्ह आपण बघितलेला असून सदर या ला चॅनलला आपण लाईक आणि सस सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या. धन्यवाद.